आज आमच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली आहे. सुंदर रांगोळी काढलेली आहे दरवाजापाशी. त्यानंतर तुळससुद्धा सजवलेली आहे आणि तिथे झाडू पूजनासाठी सुद्धा जागा ठेवलेली आहे. त्यानंतर कलश पूजन केलेलं आहे. कलशावरती मस्त असं स्वस्तिक काढलं आहे, त्याच्यावरती टिपकेसुद्धा काढलेले आहेत. टिपके का काढायचे तर त्याच्यावरती नजर खिळते असं मला विजय काकीने सांगितलं होतं. आणि दिव्यांमध्ये वातीसुद्धा घालायची आहेत. पूर्वतयारी खूप महत्त्वाची आहे, कारण आयत्या वेळेस प्रॉब्लेम नको, त्यामुळे सगळी आधी तयारी करायचं आहे आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. आता हे कलशपूजन, कलशपूजनामध्ये हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि त्यामध्ये नंतर अक्षदा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा त्या कलशामध्ये टाकलेल्या आहेत आणि एक नाणं टाकलेलं आहे. आंब्याचा ढाळा त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि नारळ ठेवलेला आहे. अशा पद्धतीने कलशाची पूजा केलेली आहे आणि त्याला छोटंसं मंगळसूत्र जे आहे ते घातलेलं आहे. अशा पद्धतीने पूजन केलेलं आहे. जर तुमच्याकडे जर एखादा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस असेल तर वरती घातला तर काही हरकत नाही आहे. आणि अशा पद्धतीने पूजनाची तयारी चालू झालेली आहे. बऱ्यापैकी सुपारी पूजन केलेलं आहे, म्हणजे सुपारी पूजन केलेलं आहे म्हणजे मांडणी केलेली आहेत आणि अशा पद्धतीने मी मांडणी केलेली आहे. सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे.
सायंकाळच्या वेळेस आरती पंती लावायची आहे आणि घरामध्ये सगळीकडे ठेवायचे आहे. त्यानंतर तुळशीपाशी सुद्धा दिवाबत्ती लावायची आहे आणि आकाशकंदीलसुद्धा सज्ज झालेला आहे. त्यानंतर तुळशीच्या समोर केरसुणी आणून ठेवायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी आणून ठेवायचे आहे. तुळशीला सुद्धा पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचं आहे. तुळशीचे पूजन पहिल्यांदा करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच केरसुणीचे पूजन करायचे आहे. पहिल्यांदा तुळशीचं पूजन केलेलं आहे, त्यानंतर केरसुणीचं पूजन केलेलं आहे. पहिल्यांदा माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे, त्यानंतर मी पूजन केलेलं आहे. केरसुणीला हळदी कुंकू अक्षदा अशी पंचोपचार पूजा केलेली आहे आणि तुळशीला आपण नमस्कार करायचा आहे. झाडूला आणि तुळशीला दोन्हीला मिळून आपण नमस्कार करायचा आहे. त्यानंतर केरसुणी घरामध्ये घ्यायची आहे. केरसुणी घरामध्ये घेताना आपण त्याची पूजा केलेली आहे. सायंकाळच्या वेळेस ती केरसुणी घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि घरामध्ये घेऊन आल्यानंतर तिला देवाऱ्यापाशी जिथं आपण लक्ष्मीपूजनाची मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी ती ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतरच लक्ष्मीपूजन करायचे आहे. अशा प्रकारे मी घरामध्ये केरसुणीची तुळशीपाशी पूजा केली आणि स्वास्तिक काढलेलं आहे आणि त्या ठिकाणी केरसुणी ठेवलेली आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच आपण जे लक्ष्मीपूजन आहे ते करायचं आहे. कारण पूजन करून आल्यानंतर घरात आल्यानंतर केरसुणीचं पूजन पहिल्यांदा करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर वहीचं पूजन करायचं आहे. वहीवरती सुद्धा तसंच हळदी कुंकू अक्षदाचं टाकायचे आहेत आणि तिचंसुद्धा पूजन करायचं आहे. घरातल्या लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा सुपारी असेल तिचंसुद्धा आपण पूजन करायचं आहे. त्यानंतर कुबेर सुपारी जी ठेवलेली आहे इथे तिचंसुद्धा पूजन करायचं आहे. या दोन सुपारी आहेत त्या कुबेर आणि लक्ष्मीच्या आहेत.
जी डाव्या साईडला आहे ती लक्ष्मीची आहे, उजव्या साईडला आहे ती कुबेराची आहे. त्यानंतर घरातले जे पैसे आहेत त्याचंसुद्धा पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील जे कलश पूजन आहे त्या कलशाचं सुद्धा पूजन करायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायचं आहेत, घरातील सोने आहे, त्याचबरोबर स्वास्तिक काढलं असेल तर स्वास्तिक पूजन आणि त्यानंतर समई पूजनसुद्धा करायचं आहे. अशा पद्धतीने सगळं पूजन करायचं आहे घरातल्या पुरुषाने. त्यानंतर घरातल्या स्त्रीने अशाच पद्धतीने पूजन करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आपल्या कलशाला जे ते पूजन केलेलं आहे. त्यानंतर जे उतरंडी मी ठेवलेले आहेत, उतरंडीमध्ये मी 5 धान्य ठेवलेले आहेत, त्याचीसुद्धा मी पूजा केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे 5 धान्य ठेवलेले आहेत, त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे. तुम्हाला जसं जमेल त्या टाईपमध्ये तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर घरातले पैसे आहेत, लक्ष्मीची जी वही आहे, सोने आहे आणि त्यानंतर जे त्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, जे फराळ बनवलेलं आहेत, लया बत्तासे आहे त्याचं पूजन करायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आरती म्हटल्यानंतर गाडी पूजन केलेलं आहे, घरातल्या गाडींना सुद्धा पूजायचं आहे, आपल्या घरातल्या त्यांना हार घालायचा आहे, त्यांना हळदी कुंकू अक्षदासुद्धा व्हायचं आहे. पहिल्यांदा लक्ष्मी पूजन करायचं आहे आणि घरातली जे गाडी पूजन आहे ते सुद्धा आजच केले जाते, बरेच जण आजच करतात. अशा प्रकारे साध्या पद्धतीने माझ्या घरातलं लक्ष्मीपूजन केलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये सुद्धा तुम्हाला पूजा आवडली असेल तर सांगा. हाईप द्यायला विसरू नका. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.